नमस्कार मित्रांनो, सुप्रिया पिळगावकर आणि सचिन पिळगावकर यांचा नवरा माझा नवसाचा 2 हा चित्रपट खूपच गाजला. दरम्यान या चित्रपटामध्ये त्यांची ऑनस्क्रीन मुलगीची भूमिका पार पाडणारी मराठी अभिनेत्री हेमल इंगळे ही आता लग्नबंधनात अडकणार आहे. हेमलच्या लग्नाआधीच्या विधींना सुरुवात झालेली आहे. आज अभिनेत्री हेमल इंगळे हिच्या घरी गृहमक पूजनाचा सोहळा पार पडला. येत्या 2 दिवसामध्ये ती आता लग्नबंधनात अडकणार आहे. हेमल इंगळे हिचा होणारा नवरा रौनक चोरडिया हा एक व्यावसायिक आहे. अभिनेत्री हेमल आणि रौनक यांचा हा प्रेमविवाह आहे. मागील काही वर्षापासून हे दोघे रिलेशनशिपमध्ये होते आणि तसेच अभिनेत्री हेमल इंगळे हिने 6 ऑगस्ट 2024 रोजी एक पोस्ट शेअर करत आपल्या साखरपुड्याची माहिती दिली होती. तर आता हे दोघं लग्नबंधनात अडकणार आहेत. त्यामुळे अभिनेत्री हेमल इंगळे हिच्या चाहत्यांनी तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव सुरू केला आहे.